नमस्कार मित्रांनो, पुण्यावरून जर रायलिंगसाठी जर कोण प्लॅन करत असाल तर प्रामुख्याने दोन रस्ते आहेत. एक जो आहे तो नसरापूर फाट्यावरून, नसरापूर फाट्यावरून तुम्हाला डायरेक्ट वेल्ह्यात येता येतं आणि दुसरा रस्ता जो आहे तो सिंहगड रोडवरून वेल्ह्यासाठी. आता सिंहगड रोडवरून वेल्ह्यासाठी जाताना परत दोन रस्ते लागतात, दोन घाट लागतात. पहिला जो आहे तो पाब्याचा घाट, जो डोणजे खानापूरच्या मध्ये आहे, आणि दुसरा जो आहे तो कुरण. कुरण म्हणून एक गाव लागतं पानशेतच्या अलीकडे, तिथून आपल्याला डावीकडे गेल्यानंतर या घाटातून आपल्याला वेल्ह्यासाठी जाता येतं. तर आम्ही आज निघालो आहोत कुरणवरून. कुरणवरून येण्याचं कारण म्हणजे असं की या कुरणच्या सुरुवातीलाच, घाटाच्या सुरुवातीला एक शिवकालीन विहीर आहे. ती विहीर एक्सप्लोअर करून, ती विहीर बघून आपण पुढे जाणार आहोत वेल्ह्याच्या दिशेने आणि वेल्ह्यानंतर मग आपण सिंगापूर आणि तिथून पुढे रायलिंग पठारला. मगाशी सांगितल्याप्रमाणे कुरणवरून जो रस्ता जातो सरळ तो कादवे घाटात जातो, कादवे घाटातनं वेल्ह्याला. आणि थोडंसं कादवे घाटाच्या सुरुवातीलाच एक शिर्केवाडी नावाचं एक गाव आहे, तो एक टर्न लागेल. इथं बोर्ड पण लावलेले आहेत बऱ्याच ठिकाणी शिवकालीन विहिरीचे. तर इथे आपण आलेलो आहोत आता शिवकालीन विहिरीच्या जवळ. या शिर्केवाडी बोर्डच्या एक्झॅक्ट पलीकडे ती विहीर आहे. तिथे गेल्यानंतर बघू आपण काय सध्याची परिस्थिती आहे त्या विहिरीची. ही आहे कादवे घाटाच्या सुरुवातीला असणारी शिवकालीन विहीर किंवा बारव. त्याला असं सुंदर पायऱ्या पायऱ्या आहेत आणि इथल्या गावातल्या लोकांच्या म्हणण्यानुसार या विहिरीमध्ये जेव्हा सिंहगडाचं युद्ध झालं होतं तेव्हा एक मावळ्यांची टोळी इकडून जात होती आणि इकडून जाताना मागे शत्रू सैन्य असल्यामुळे त्यांच्याकडे मावळ्यांकडे जेवढी काही शस्त्र होती ती शस्त्र त्या मावळ्यांनी या विहिरीमध्ये टाकली, बुडवली असं म्हणतात. तर बऱ्याच वेळा या विहिरीचं पाणी सुद्धा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे गावातल्या लोकांनी, पण तळ काही मिळालेलं नाही असं गावातल्या लोकांचं म्हणणं आहे. आणि जर कुणाला या विहिरीबद्दल कुठे काही नोंदी आढळल्या किंवा इतिहासातल्या काही गोष्टी माहीत असतील तर नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून ह्या वारशाला अजून लोक भेट देतील. या ठिकाणी बघितलं तर एक साधा बोर्ड सुद्धा नाही आणि बरेच लोक इकडं येत सुद्धा नाहीत, एकदम सुरुवातीलाच असल्या आहे तरी सुद्धा. वेल्ह्यावरून रायलिंगकडे जाताना मध्ये भट्टी नावाचं गाव लागतं. हे भट्टी गाव जे आहे ते तोरण्याच्या पायथ्याला आहे. ते भट्टी गावात एक श्रीराम मंदिर पण आहे खूप सुंदर. आणि या तिथेच गावातून थोडासा लेफ्ट टर्न गेलाय वरती, तिथे वाळंजाई देवीचं जे मंदिर आहे ते त्यांच्या ग्रामदैवतेचं मंदिर आहे. आणि या मंदिराच्या बाजूलाच तोरण्यावरून येणारा छोटासा धबधब्याचं पाणी वगैरे वाहणारा असं विहंगम दृश्य आहे एकदम. आणि जे लोक राजगड टू रायगड हा जो ट्रेक करतात, चालत ट्रेक, तो तोरण्यावरून येताना ह्याच भट्टी नावाच्या गावात उतरतात. इकडून सुद्धा राय तोरण्याला चढायला वाट आहे.
या नावाच्या गावामध्ये आलोय मी, बरोबर बोललो?
<laughs> नाही, तू काय म्हटलास?
तो तुम्हीच बोलतोय.
भट्टी या नावाच गावाच्या नावामध्ये आलोय.
नावाच्या गावामध्ये आलोय, गावाच्या नावामध्ये नाही बोललो, गावाच्या नावामध्ये आलोय.
मग ठीक आहे. हे हो हे बरोबर.
लिंक लिंक लावू नको, चल. हा,
ते मगाशी काय त्यांनी सांगितलं आपल्याला की फक्त पस्तीस
हे पस्तीस लोक पस्तीस लोक काय म्हणतात घर असलेलं, हा घरांचं हे लोकसंख्या असलेलं, कमी लोकसंख्या असलेलं गाव आहे.
पस्तीस घरांचं. हा
आणि हे आपल्या तोरणा किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेले एक छोटंसं गाव आहे.
हम्म
आणि त्या गावामध्ये हे वळणजाई नावाच्या देवीचं मंदिर आहे.
आणि तो जो पलीकडे जो डोंगर, हा हा तालुका काहीतरी राजगड वेल्हे, हा
आणि हा हा वेल्हे, हा राजगड वेल्हे तालुका म्हणून ओळखला जातो. आणि तो समोरचा जो डोंगर दिसत आहे त्याच्या पलीकड पलीकडच्या बाजूला मुळशी तालुका लागतो.
मुळशी तालुका, बरोबर,
आणि आपण आता या गावातून सरळ थेट रायलिंग पठारला हा रायलिंग पठारला जात जाणार आहोत.
रायलिंगच्या दिशेने.
आपण पुढील माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ.
तर फायनली मित्रांनो आपण सिंगापूरच्या जवळ पोहोचलेलो आहोत आणि इथून पुढे जाणार आहोत आपण मोहरी गावात. मोहरी गावात आपला रायलिंग पठाराचा रस्ता सुरू होईल. तर या सिंगापूरच्या बोर्ड जवळ आल्यानंतर आम्हाला M H forty five rider Ganesh भाऊंची पोज देण्याचा मोह आवरला नाही. सो आम्ही तिथे या पोजमध्ये फोटो काढणार आहोत आता.
इकडं
कादवे घाटातून मोहरी गावाच्या दिशेने येताना रस्ता हा खूप छोटा आहे आणि पक्का पण नाहीये आणि बऱ्याच ठिकाणी असे खड्डे वगैरे आहेत, तर टू व्हीलर सुद्धा येणं अवघड आहे या ठिकाणी. फोर व्हीलर आणि जर असेल तर तुम्ही तिकडे मागेच लावावी फोर व्हीलर. आणि थोडंसं अंतर पुढे आल्यानंतर इथे तुम्हाला दोन रस्ते दिसतील एका ठिकाणी. एक खालच्या साईडला जातो आणि एक हा सरळ जातो रस्ता. तर वरचा जो जाणारा रस्ता आहे तो खूप निसरडा आहे, तिथे त्या साईडने गाडी जर घेऊन जायची असेल तर अजिबात जाऊ नका. आणि हा जो खालचा रस्ता आहे इकडून तुम्ही गाडीने गेला तर दोन्ही रस्ते पुढे जाऊन एकच होतात. मोहरी गावाकडे जाताना अजून एका ठिकाणी असे दोन रस्ते पडतात. तर हा हा घाट रस्ता संपल्यानंतर इथे सिंगापूरसाठीचा एक बोर्ड दिसेल तुम्हाला. तर सिंगापूरसाठी हा रस्ता खाली जातो, तिकडे न जाता आपल्याला हा डाव्या साईडने जो जाणारा रस्ता आहे या दिशेने एकतर तुम्ही गाडी इथे लावू शकता किंवा इथून वर सुद्धा मोहरी गावापर्यंत गाडी जाते, पण रस्ता थोडा पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे थोडासा कच्चा आहे. कब चालू होगा ये?
ठीक करके देतो, अब भी ठीक करके देतो.
अरे जब से आए तब से बोल रहा है आप भी ठीक करके देता हूँ, आप भी ठीक करके देता हूँ.
गिर गिर गिरी घाट का नाम सुना है क्या तुमने?
हाँ पता है गिर कर
तो डेबरी का पानी निकाल नीचे से. गिर गिर गिरी घाट का नाम सुना है रे बाबा? डेबरी का पाना है गिरे, निकाल निकाल बोल देगा इसको, डेबरी का पाना निकाल.
अब भी ठीक करके देता हूँ.
जिथून मोहरी गावासाठी आणि सिंगापूर गावासाठी फाटा फुटतो तिथून एक साधारण पंधरा किलोमीटरच्या आसपास आल्यानंतर आपण या मोहरी गावात पोहोचतो. रस्ता खूप कठीण आहे टू व्हीलरसाठी, पण स्टील पाऊस वगैरे नसेल तर तुम्ही येऊ शकता. आणि इथे मोहरी गावात आल्यानंतर इथे घर दिसेल तुम्हाला. या घराच्या इथे तुम्ही तुमची टू व्हीलर पार्क करू शकता, हेल्मेट वगैरे ठेवू शकता. इथे ताक वगैरे काही गोष्टी आहेत, ताक चहा वगैरे भेटतो इथे. आणि इथून पुढचा जो रस्ता असेल तो पायी असेल, इथून पुढे गाडी जात नाही आणि कृपया कोणी नेऊ सुद्धा नका. चला मगाशी सांगितल्याप्रमाणे जागोजागी इथे असे ॲरो केलेले आहेत, तसेच असे रिबन्स बांधलेले आहेत काही ट्रेकर्स मंडळींनी. तर तुम्ही अशा बऱ्याच पायवाटांमध्ये जर भटकला असाल तर हे रिबन किंवा असे ॲरो हे फॉलो करत आपण आपल्या ठिकाणापर्यंत पोहोचू शकतो. मोहरी गावापासून साधारण एक तासाचा ट्रेक केल्यानंतर आपण पोहोचतो रायलिंग पठाराच्या व्ह्यू पॉइंटला, जिथे आपल्याला दर्शन होतं सह्याद्रीच्या शिवलिंगाचं, म्हणजेच लिंगाना, आणि त्याच्या मागे तुर्गराज रायगड. हा मधमाशा आहेत ना, मधमाशा
मागे काहीतरी चावले मला.
नाही, ते एकदा तिला सवय लागली ना ते मागे लागून जातील ती, माहितीये का.
तिथे एक मला कुठे तरी आयामुळे चांगला.
नमस्कार मित्रांनो, आता आपण उभे आहोत रायलिंग पठारावर आणि या रायलिंग पठारावरून आपल्याला दर्शन होतं सह्याद्रीचं शिवलिंग म्हणजेच किल्ले लिंगाणा. त्याच्या एक्झॅक्ट मागे दुर्गराज रायगड. तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर तुम्हाला रायगडच्या जगदीश्वराच्या मंदिराचा कळस सुद्धा दिसतो थोडाफार. आणि उजव्या साईडला त्या डोंगरांच्या मध्ये कुंभे घाटाच्या पलीकडे कोकण दिवा नावाचा किल्ला आहे. हे सगळे रायगडच्या रक्षणार्थ उभे असलेले हे किल्ले. आणि ह्याच्या एक्झॅक्ट मागच्या साईडला तोरणा आणि राजगड राहतो.